दोन्ही दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. चंद्रनाडीला आपण सगळ्यांनी ॲक्टिवेट केलेला आहे. दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. अलगद डोळे मिटून घ्या. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. कल्पना करायची आपण सुंदर अशा चंद्रप्रकाशामध्ये बसलेलो आहोत. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, या जलतत्वाद्वारे आपल्या शरीरामध्ये जे विविध कंपन उठत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. त्या जलतत्वरूपी प्रत्येक थेंबामध्ये बघा स्वाधिष्ठान चक्राचा मूळ बीजमंत्र वम याला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर सगळ्या जलतत्वरूपी पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी या सगळ्या पवित्र नद्या यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. या जलाचा संबंध चंद्रग्रहाशी. आजचा पौर्णिमेचा पवित्र दिवस, पौर्णिमेच्या दिवशी ज्या ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी भरती येण्यास भरती येते, म्हणजेच पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर आपल्या अंतर्मनामध्ये खूप हालचाली होतात, भावनिकदृष्ट्या खूप बदल होतात. अमावस्या आणि पौर्णिमेच्या आसपास आपण जास्त भावनिक होतो, त्यातल्या त्यात पौर्णिमेच्या दिवशी आपण जास्त होतो. चंद्रनाडीला आपण सुरू करून घेतलेलं आहे, त्याद्वारे आपले मन खूप शांत झालेले आहे. जेव्हा मन शांत असते तेव्हा सातत्याने आपण फक्त चांगले विचार करत असतो. एक पूर्ण विचार की आपल्याद्वारे दुसऱ्यांचे चांगले व्हावे. कल्पनेमधून आपण चंद्रग्रहाला बघत आहोत. चंद्रग्रह अतिशय ब्रह्मांडातील दिव्य शक्ती, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार.
चंद्रतत्वरूपी शीतलता आपल्या अंतर्मनाला मिळत आहे. आपण खूप शांत आहोत. चंद्रग्रहाचे मनापासून आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. नको असलेल्या विचारांना आपण पूर्ण आहुती दिलेली आहे. फक्त चांगले विचार आपण ग्रहण करत आहोत. चंद्रनाडीद्वारे शीतलता आपल्या पूर्ण शरीराला मिळत आहे. शरीरातली उष्णता कमी झालेली आहे. खूप आभार मानायचे. देवरूपी देवत्व असलेले हा चंद्रग्रह. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. कल्पनेमधून आता ह्या चक्रावर, या चक्राच्या अधिदेवता ब्रह्मदेव, ज्यांनी या ब्रह्मांडाची उत्पत्ती केली, आणि वरुण देवता यांचे खूप आभार मानायचे. सहा पाकळ्यांचे केशरी रंगाचे फूल आपण ह्या दोन्ही देवतांना अर्पण केलेले आहे. ओम ब्रह्मदेवाय नमः. ओम वरुण देवताय नमः. या दोन्ही देवतांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. खूप आभार मानायचे या दोन्ही देवतांचे, पवित्र नद्यांचे. पवित्र नद्यांच्या जलामध्ये अशी शक्ती आहे की आपण केलेले विविध कुकर्म ते ह्या जलांद्वारे धुवून टाकल्या जात आहे. त्याचबरोबर चंद्रग्रहाचा जर त्रास असेल तर आपण कल्पनेमधून शिवलिंगाला बघायचे. पृथ्वी तत्व स्वरूपामधील शिवलिंगाला आपण जलतत्वरूपी पवित्र जलाने स्नान घालत आहोत, जलाभिषेक घालत आहोत. खूप आभार मानायचे शिवतत्वाचे. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवशक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्या सगळ्यांना मिळत आहे. हातातनं जी उर्जा वाहते त्या ऊर्जेकडे लक्ष द्या. रेकी स्तर दोन वाल्यांनी रेकीची चिन्ह काढायला घ्या या चक्रावर. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप खूप आभार बीजमंत्रांद्वारे. वम बम भम मम यम रम लम वम. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक अवयवाचे. सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी गणपती बाप्पा भरभरून आपल्याला आशीर्वाद देत आहेत. पृथ्वी ग्रहाचे अनंत उपकार आपल्यावर आहेत. या पवित्र धरणी मातेला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. समुद्रवसने देवी पर्वतासन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. खूप आभार मानायचे या पवित्र धरणी मातेचे. अन्न वस्त्र निवारा सगळ्याची सोय तिच्या आशीर्वादामुळे आपली झालेली आहे. कधीही न फेडू शकणारे ऋण या धरणी मातेचे आपल्यावर आहेत. या वसुंधराचे खूप आभार. बीजमंत्रांद्वारे कल्पना करा, गडद लाल रंगाचे चारच पाकळ्या असलेले फूल आपण या पृथ्वी तत्वरूपी गणपती बाप्पांना अर्पण केलेले आहे. खूप आभार आजच्या सुंदर दिवसाचे. ओम सोम सोमाय नमः. लं वम शं शं सं. रक्तधातूमधला प्रत्येक घटक त्याला चालना मिळालेली आहे. त्याद्वारे शरीरातला प्रत्येक स्नायू उत्तमरित्या काम करत आहे आणि त्याच्यावर आधारित असलेला अस्थिधातू त्यांना बळकटी मिळालेली आहे. आपले विचार सक्षम झालेले आहे. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र दिवसाचे. चंद्रग्रहाचे खूप आभार. चंद्रासारखी शीतलता आपल्या जीवनामध्ये आलेली आहे. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत, सुखी आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. ही भावना आपली एकदम दृढ झालेली आहे. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा आहे. एकही क्षण वाया न घालवता आपण सत्कारणी लावत आहोत. या पवित्र मनुष्य जन्माचे आपण कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम मूलाधार चक्राचे. आणि सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना आज्ञाचक्रातनं बघायचंय. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. या दोन्ही देवतांचे कृपा आशीर्वाद आपल्यावर आहेत. सातत्याने फक्त चांगले विचार, चांगल्या भावना, त्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. ऐश्वर्य प्रदान करणारी श्री महालक्ष्मी देवी, ऐश्वर्याचे प्रतीक असलेले आपले सुंदर विचार आणि त्याचबरोबर विश्वरूप असलेले श्री महाविष्णू आणि त्या विश्वरूपाप्रमाणे सातत्याने चांगल्या कृती, त्याद्वारे ह्या दोन्ही देवतांची कृपा आपल्याला झालेली आहे. यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य याची प्राप्ती आपल्याला झालेली आहे. आपण खूप आनंदात आहोत, उत्साहात आहोत, आपण खूप भाग्यवान आहोत. सगळ्या दिव्य शक्तींचे आपल्याला या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आशीर्वाद मिळत आहे. ओम सोम सोमाय नमः. मणिपूर चक्राचा कारक ग्रह सूर्यग्रह याला आज्ञाचक्रातनं बघायचंय. डोकं टेकवून मनापासून नमस्कार. सूर्यासारखे तेज आपल्या ह्या मनुष्य योनीला प्राप्त होत आहे. अग्नितत्व शरीरामधले उत्तमरित्या काम करत आहे. त्याद्वारे आपला अन्नमय कोश अन्नाचे पचन व्यवस्थित करत आहे. इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे खूप आभार मानायचे. ओम ह्राम सूर्याय नमः. ओम सोम सोमाय नमः. दहा पाकळ्यांचे पिवळ्या रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे बीजमंत्रांद्वारे. रम डम धम नम तम धम थम दम.
घम नम पम. या बीजमंत्रांद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचे. खूप आभार मानायचे सक्षम मणिपूर चक्राचे. आणि सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. बंद डोळ्यांमधून छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. एक दिव्य हिरवा प्रकाश या शिवलिंगावर पडलेला आहे. शिव आणि त्यांची शक्ती देवी पार्वती यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला ह्या ब्रह्ममुहूर्तावर मिळत आहेत. शिवशक्तीचे उग्र असे स्वरूप श्री हनुमानजी यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ज्या ठिकाणी राम नाम त्या ठिकाणी साक्षात महाबली हनुमानजी जे आधिपत्य करत आहेत आपल्या शरीरामधल्या विविध प्रकारच्या वायूंचे, त्यांचे खूप आभार मानायचे. बीजमंत्रांद्वारे बारा पाकळ्यांचे जणू काही चार बेलाची पाने आपण शिवलिंगावर अर्पण केलेली आहेत. प्रत्येकी तीन पाने असे बारा पाकळे या शिवलिंगावर बघण्याचा प्रयत्न करा. वाय वायू तत्वरूपी हे बारा पाकळ्यांचे हिरव्या रंगाचे फूल पूर्ण क्षमतेने उमललेले आहे. खूप आभार मानायचे बीजमंत्रांद्वारे. यम कम खम गम घम चम छम जम झम टम ठम. वायू तत्वरूपी हनुमानजींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आपले सक्षम हृदय रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित करत आहे. त्याचबरोबर या चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. आत्तापर्यंत खूप विचार करून आपण आपल्या सक्षम हृदयाला त्रास दिलेला आहे. याच्यापुढे सातत्याने फक्त चांगलेच विचार आपण करत आहोत. या चांगल्या विचारांचे खूप आभार मानायचे. चंद्रग्रहाचे खूप आभार. चंद्रासारखी शीतलता, सुंदर पांढरा स्वच्छ प्रकाश आपल्या हृदयाच्या आतमध्ये पडलेला आहे. स्वच्छ विचार, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे याद्वारे आपण आपल्या हृदयाला एकदम सक्षम केलेले आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम हृदयाचे बीजमंत्रांद्वारे. यम कम खम गम धम चम छम जम झम टम ठम. ओम सोम सोमाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यम. सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. सोळा पाकळ्यांचे आकाशी रंगाचे फूल ह्या ठिकाणी उमललेले आहे. आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत, त्याप्रमाणेच वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे.
खूप आभार मानायचे सक्षम आकाश तत्वाचे. या चक्राची अधिदेवता, बुद्धीची देवता देवी सरस्वती यांचे भरभरून आशीर्वाद या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहे. डोकं टेकवून सरस्वती देवींना साष्टांग प्रणिपात. या कुंदेंदू तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रानृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिर्देवै सदा वंदिता, सामा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. खूप आभार मानायचे सक्षम विशुद्ध चक्राचे. चांगल्या बोलण्याने आपण सगळ्यांची मने जिंकून घेत आहोत. विशुद्ध चक्राची पूर्ण शुद्धता नामस्मरणाद्वारे, जे ह्या कलियुगामधील अतिशय पवित्र अस्त्र आहे. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या शुद्ध वाणीचे. आपण कोणालाही दुखावत नाहीये. जर आपण कोणाला दुखावले असेल तर नामस्मरणाद्वारे त्याचे निर्मूलन आपण करत आहोत. आपण खूप भाग्यवान आहोत. भगवंताच्या कृपा आशीर्वादामुळे आपला स्वरयंत्र अगदी उत्तमरित्या काम करत आहे. त्याद्वारे प्रत्येक गोष्टीत आपण आभार मानत आहोत. त्या आभारामध्ये आहे रहस्य या जीवनाचे. त्या आभाराद्वारे प्रत्येक गोष्ट आपल्याला प्राप्त होत आहे. आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहे. जास्तीत जास्त आपण चांगली कर्म करत आहोत, अगदी विचारपूर्वक करत आहोत. चंद्रासारखी शीतलता आपल्या वाणीमध्ये आलेली आहे. खूप आभार मानायचे आपल्या शुद्ध वाणीचे. सोळा पाकळ्यांचे आकाशी रंगाचे फूल इथे उमललेले आहे. खूप आभार मानायचे सक्षम आकाश तत्वाचे बीजमंत्रांद्वारे. हम अम आम इम इम ओम ओम रोम रोम एम ऐं ओम औम अम आहा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम विशुद्ध चक्राचे. पूर्ण शुद्धता अंतर्मनाची, बाह्यमनाची, आंतरिक शक्तीची, आपल्या शुद्ध वाणीची. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याचा संबंध या चक्राशी, आपल्या गुरूंशी, आपले रेकीचे गुरु, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. डॉक्टर मिकाओ उसुई, वासंतीताई, ज्यांच्यामुळे आपल्याला या दिव्य ब्रह्मांडीय शक्तीचे ज्ञान प्राप्त झालेले आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. दोन पाकळ्यांचे गर्द निळ्या रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. त्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. ओम सोम सोमाय नमः. आपल्या आतमध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार ओमद्वारे. ओम हम क्षम. आपल्या शरीरात असलेले ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय यांच्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, खूप आभार मानायचे. प्रत्येकापर्यंत ही वैश्विक शक्ती पोचत आहे. प्रत्येक ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांचे खूप आभार. ओम सोम सोमाय नमः. चंद्रासारखा सुंदर पांढरा प्रकाश आज्ञाचक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली भरभरून आपल्याला आशीर्वाद देत आहे. आजच्या पवित्र पौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरु महाराजांचा जन्म पौर्णिमेला झाला. अशी हा सुंदर पौर्णिमेचा दिवस. प्रत्येक क्षणाला आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे.
ओमद्वारे ओम सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सहस्त्र पाकळ्यांचे जांभळ्या रंगाचे जणू कमळाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे या दिव्य शक्तींचे. परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सुंदर असा चंद्रप्रकाश आपल्या पूर्ण अंगावर पडलेला आहे. ओम सोम सोमाय नमः. दीर्घ श्वास घ्या आणि सोहमचं उच्चारण करा. सोहम सोहम सोहम. मी तोच आत्मा आहे, मी तोच आत्मा आहे, मी तोच आत्मा आहे. सातत्याने आपल्या स्वतःला सांगा की आपण हे शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. आपल्या स्वतःचा आपल्याला शोध लागलेला आहे. या वैश्विक ब्रह्मांड दिव्य शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे ब्रह्ममुहूर्ताचे प्रत्येक क्षणाला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.